Chhagan Bhujbal यांना शिरूर लोकसभेतून उमेदवारी देण्याचं शिंदेंच्या डोक्यात होतं, पण त्यांनी नकार दिला असा गौप्यस्फोट अमोल कोल्हेंनी केलाय. शिवाजीराव आढळराव यांचं ऑल is वेल सारखं सुरू आहे, पराभव दिसत असला तरी डोळे झाकून मी जिंकू शकतो जिंकू शकतो म्हणतात. ऑल is वेल सारखी स्थिती असल्याचं त्यांनी म्हटलंय. शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर Amol Kolhe कोल्हे यांनी हे टोले मारलेत.
Chhagan Bhujbal साहेबांची उमेदवारी ही माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या डोक्यात होती, परंतु छगन भुजबळ साहेबांनी नकार दिल्यामुळे ही उमेदवारी घेण्यासाठी पुन्हा एकदा जिथे आधी उद्धव साहेबांना धोका देऊन शिंदे साहेबांच्या शिवसेनेत गेले, तिथून त्यांनाही उडी मारून शेवटी ज्यांच्यावर टीका केली आणि ज्यांना दोन हजार एकोणीस मध्ये हिंमत असेल तर समोर लढून दाखवा असं आव्हान संसदेच्या प्रांगणात उभं राहून देत होते, त्यांच्याच वळचणीला जाऊन आज उमेदवारी घ्यावी लागली. अशी जर केविलवाणी परिस्थिती असेल तर अशा उमेदवाराविषयी फार जास्त बोलणं काशीनाथ भाऊ काही मला योग्य वाटत नाही.